माझ्या आयुष्यात आलेल्या गौरक्काला तेवढं जप, एवढंच मी रामाला सांगत आलो. लाल रंगाची हातात टेकवलेली पिशवी उघडली तर मृत्यूपत्र करून ठेवलं होतं आबानं. जे घर होतं रामाच्या मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी ते घर देऊन टाकलं. एक छोटीशी मुलगी होती, आई वडील निघून गेले आणि तिचा मामा तिला सांभाळत होता. मामाला वाटायचं की आपल्या लेकरांसोबत हेही लेकरू मोठं होईल, पण मामी मात्र सारखी सांगत होती, मी काही हिलाच बघायचे नाही, सांभाळायचे नाही, हिला काय असेल ते कुठल्या तरी अनाथ आश्रमात नेऊन टाका. पण त्याच वेळेला एक साठीतले एक आबा कुणातरी एखाद्या मुलीला दत्तक घ्यावं म्हणून इकडे तिकडे शोधाशोध करत होते. आणि आबाला कळलं की अमुक अमुक कुटुंबातली एक मुलगी, त्यांची इच्छा आहे की हिला कोणीतरी दत्तक घ्यावं. सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केली आणि आबानं ही मुलगी दत्तक घेतली. 6-7 वर्षाची होती हो. आई वडील निघून गेले, आईचा चेहराही तिला आठवत नव्हता. उरला सुरला रक्तागोत्याचा तो एक मामा, तो आता मात्र कुणातरी एका अनोळखी 60-65 वर्षाच्या एका माणसाच्या हातात आपल्या लेकराचा हात देणार होता आणि सांगणार होता, आता ही तुमची लेक, सांभाळा हिला. पण एवढ्या एवढ्याशा पुरीला काय माहीत कोण हा माणूस आणि ज्याच्या घरात मी मुलगी म्हणून जाते. मामा आला, त्या म्हाताऱ्या आबाच्या हातात हात दिला आणि सांगितलं, आता हा आबा हाच तुझा बाप, हीच तुझी आई आणि हेच तुझं गणगोत. पोरीनं टाहो फोडला. मामानं शेवटचा बिस्किटचा पुडा तिच्या हातात दिला आणि परत मामानं मागही वळून बघितलं नाही. ही गौरी त्या आबाच्या सोबत इच्छा नसतानाही चालत गेली. पण गौरीचं नशीब थोर, आबानं मात्र तिची काळजी घेतली. आईबाप जपणार नाही इतका जपला आबा तिला. रोज सकाळी उठवायचा, गौराक्का उठा, शाळेत जायचं नाही का? दुधाचा ग्लास रात्री झोपताना तिच्या उशाला नेऊन ठेवायचा. गौराक्का तब्येत चांगली राहिली पाहिजे, दूध पिऊन घ्या. 10वीमध्ये ही गौराक्का जेव्हा पहिली आली तेव्हा आबा सगळ्या गावात पेढे वाटत फिरला आणि नाचत नाचत घरी आला. गौराक्कानं नाव कमवलं. रोज तिला घेऊन रामाच्या मंदिरात जायचा, रामरक्षा म्हणायचा.
रोज शाळेत सोडवायला येणारा आबा आता थकत चालला होता. पण तरीही त्याला वाटायचं गौरक्काला आपण सोडवायला गेलं पाहिजे. पोरगी आता 11वीला गेली आणि तरीही हा म्हातारा आबा तिला सोडवायला जातो. गौरक्काने एकदा सांगितलं, आबा मी आता लहान राहिली नाही हा, शाळेतल्या पुरी चिडवतात मला, का तुझे बाबा तुला रोज सोडवायला येतात. आता मात्र आबाला कळलं, पोरगी मोठी झाली. तिथून पुढे आबा कधी सोडवायला आला नाही. आणि त्या दिवसापासून अगदी गप्प गप्प झाला. रात्री आबानं दुधाचा ग्लास माझ्या उशाला आणून ठेवला, पण बोलला नाही की गौरा अक्का दूध पिऊन घ्या. मीच शहाण्यासारखं दूध पिऊन घेतलं. रोज सकाळी कानावरती शब्द पडायचे, गौराक्का उठता का बोलू सूर्याला. आज ते शब्दही पडले नाहीत. मीच निमूट उठले, माझं माझं आवरलं आणि निघून गेले. 12वी झाली. आबानं इकडं तिकडं माझ्या लग्नाची बोलणी सुरू केली. चांगलं स्थळ आलं, लग्नही लावून दिलं आणि मी माझ्या संसारात निघून गेले. आबा कन्यादान करताना पाणवल्या डोळ्यानं माझ्याकडे बघत होता. माझी गाडी जाईपर्यंत त्या गाडीकडे डोळे लावून पाहत होता. मी जाताना मोटारीतून एकदा हात केला आणि मी माझ्या रस्त्यानं निघून गेले. दिवसांमागून दिवस उलगडून गेले. आज अचानक तार आली, आबाची तब्येत बरी नाही आणि निघा. एसटीतून गावाकडे येताना अख्ख्या आयुष्याचा प्रवास माझ्या डोळ्यासमोर होता. आणि जाऊन बघते तर काय, आबा तापानं फनफनलेला, अगदी लहान लेकरासारखा पडून होता. मी गेल्याबरोबर म्हटला, गौराक्का आलीस होय? आबा, लेक म्हणजे परक्याचं धन, मी निघून गेले तर असं आजारी पडायचं होय रे. गौराक्का तू नाही तर आता करमत नाही, आणि आता राहिले तरी काय माझ्या आयुष्यात. गौरक्काचा हात हातात घेतला आणि आबा म्हटला, समोरची ती लाल पिशवी घे. ती लाल पिशवी माझ्या हातात दिली आणि आबानं श्वास थांबवला. सगळे लेकानं करावे ते सगळे विधी मी केले आणि जायला निघाले. तर एक छोटीशी डायरी मला सापडली आणि त्या डायरीत आबानं लिहिलं होतं, खरं सांगू गौराक्का, तू जशी अनाथ तसा मी पण. मलाही माझ्या आईबाप आठवत नाहीत. याच्या त्याच्याकडं काम करत करत मी लहानाचा मोठा झालो. पुढे लग्न केलं आणि लग्नानंतर काहीच दिवसात माझी पत्नी गेली. आपल्या आयुष्यात जे जे येतं ते ते असंच जातं, या भीतीनं मी धास्तावून गेलो होतो. पण कुणीतरी सांगितलं, हातून जर कन्यादान झालं नाही तर पुढचा जन्म चांगला मिळत नाही. पुढचा जन्म चांगला मिळावा त्या हेतूनं कुणाला तरी दत्तक घ्यायचं ठरवलं आणि बाळा तू माझ्या आयुष्यात आली. रोज राम रक्षा म्हणायला तुला मंदिरात घेऊन जायचो, पण आईची शपथ घेऊन सांगतो, रामाला मी कधीच म्हटलं नाही माझं रक्षण कर. राम रक्षा म्हणता म्हणता रोज रामाला एकच सांगायचो, जन्माला आलो, आई गेली, बाप कसा होता बघितला नाही, लग्न केलं, पत्नी गेली, माझ्या आयुष्यात आलेल्या गौरक्काला तेवढं जप, एवढंच मी रामाला सांगत आलो. लाल रंगाची हातात टेकवलेली पिशवी उघडली तर मृत्यूपत्र करून ठेवलं होतं आबानं. जे घर होतं रामाच्या मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी ते घर देऊन टाकलं. गावाकडची थोडीशी जी जमीन होती ती आबानं माझ्या नावावर केली. बँकेमध्ये 2-2.5 लाख रुपये शिल्लक होते. माझ्या जाण्यानंतर म्हाताऱ्या मावशीनं आबाला भाकर घातली, त्या मावशीसाठी 2-2.5 लाख रुपये देऊन टाकले. आणि आयुष्यभर गरिबीत एका पोरीचा सांभाळ करणारा आबा माझ्या हातात हात देऊन निघून गेला. कोण होता आबा? ना माझ्या रक्ताचा, ना नात्याचा, ना गोगत्याचा. पण ज्या ज्या वेळेस कुणीतरी आई म्हणून हाक मारतं ना, त्या त्या वेळेस मात्र मला आबा आठवतो. आई असणं हे निवळ तुमच्या स्त्रीत्वाशी निगडीत नाही. आई असणं हे निवळ तुमच्या प्रसूती वेदनांशी निगडीत नाही. आणि आई असणं हे जर निवळ तुमच्या प्रसूती वेदनांशी निगडीत असतं ना, 750 वर्ष 21 वर्षाच्या तरुणाला लोक माऊली म्हटले नसते. आई असणं ही एक भावना आहे. जिथे जिथे प्रेम आहे, जिथे जिथे वात्सल्य आहे, तिथे तिथे आई आहे. मला वाटतं हे प्रेम आपल्या डोळ्यामध्ये कायम ठेवा. जिथे जिथे शक्य असेल तिथे मदत करा. आज कितीतरी तुम्ही जाऊन बघा, आपली परिस्थिती तर जरा बरी हो, कितीतरी कुटुंब अशी येत, पोरगी वयात आली तर त्यांना टेन्शन येतं, आता हिचं लग्न करावं लागेल. फार फार भयानक परिस्थिती आहे. आणि म्हणून मी म्हणेल की तुमच्याकडचं सगळं उधळून देऊ नका, पण आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी इतरांना देण्याची दानत ठेवा. साहेब, काहींकडे खूप असतंय पण देण्याची दानत नसते. आमच्याकडे तर एक जण आहे, इतके पैसे पण कधी कुणाला 1 रुपया देत नाही. कुणी जर म्हटलं इथे इथं मदत करा, हे अजिबात नाही. आणि गल्लीतली अशी 2-4 पोरं चाललेली होती, काहीतरी वर्गणी मागत होती आणि हे काका बसले होते दारात. पोरं म्हणले, काका जरा 50 रुपये वर्गणी देतान का? काका म्हणले, 50? येडाय का? मी माझ्या पोराची फी लवकर भरत नाही, कुणी आजारी पडलं तर घाई घाई दवाखान्यात नेत नाही, आणि तुम्हाला 50? पुढं पोरं गेली. पोरं म्हणली, आम्हाला माहीत होतं देत नाही, उगं विचारलं आपलं असंच. पोरं पुढं निघून गेली. आणि या काकाला काय वाटलं कोणास ठाऊक, त्यांनी आवाज दिला, ए बाळांनो या इकडं. आणि काय काका तुम्हाला 50 रुपये पाहिजेत ना? म्हणे हो. 50 नाही, मी तुम्हाला 100 रुपये देईल, पण मी एक प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर मात्र तुम्ही बरोबर दिलं पाहिजे. म्हणे काय? माझे दोन डोळे आहेत, माझे दोन डोळे आहेत, त्यातला एक डोळा खरा आहे आणि एक डोळा खोटा आहे. खोटा डोळा जो आहे तो थेट अमेरिकेहून बसून आणलाय आणि आतापर्यंत भल्या भल्या तज्ञांना ओळखता आलेलं नाहीये खोटा डोळा कोणता. तुम्ही जर पहिल्याच प्रयत्नात ओळखलं खोटा डोळा कोणता, 100 रुपये बक्षीस. लहान पोरग 4-5 वर्षाचं पुढं आलं आणि म्हणला, काका मी सांगू का खोटा डोळा कोणता? म्हणले सांग. आणि तुमचा डावा डोळा खोटा आहे की म्हटलं. ते म्हणले, आजपर्यंत भल्या भल्या तज्ञांना ओळखता आलेलं नाहीये खोटा डोळा कोणता, आणि तू पहिल्याच प्रयत्नात कसं ओळखलं? म्हणला, खरं सांगू काका, मला तुमच्या डाव्या डोळ्यात आहे ना थोडंसं प्रेम दिसलं. मी म्हटलं हाच खोटा असला पाहिजे. तुमच्याकडे बघून तर वाटत नाही तुमच्याकडे ते शिल्लक आहे. जोपर्यंत डोळ्यात प्रेम आहे तोपर्यंत आपण माणसं आहोत. ज्या दिवशी प्रेम संपलं, हृदयातलं वात्सल्य संपलं, त्या दिवशी समजायचं आपण माणूस उरलो नाही, आपण यंत्र होत चाललेलो आहोत. आणि संत कथा का ऐकायची? आपलं यंत्र होऊ नये, आपल्यातलं माणूसपण, आपल्यातलं प्रेम, आपल्यातला चांगुलपणा जिवंत राहावा यासाठी संतांची कथा ऐकायची. आज आपण जगासाठी माऊली ठरलेल्या संत ज्ञानोबारायांच्या चरित्रकथेला स्पर्श केला. उद्याही याचा उर्वरित भाग आपण बघणार आहोत. पण आजच्या कथेला स्वल्पविराम देताना ज्ञानोबारायांचं छान भजन, विठ्ठलाचं नामस्मरण करायचं आणि मग तुम्ही सगळ्यांनी भोजनाकडे जायचं.